असताना काय झालं, एक दिवशी संध्याकाळच्या टायमाला बैलगाडी घेऊन निघाला होता पेठला यायला, त्याला मुक्काम करायचा होता तिथं. आणि तो आला, आणि तो आल्यानंतर त्या सावळ घाटामध्ये आल्यावर त्याचे बैल दोन होते त्या गाडीला, सावळे आणि पवळे, त्याचं आवडीने त्याने नाव दिलं होतं घरातल्या माणसाने. आणि तो त्या ठिकाणी आल्यानंतर एक वाघ आला त्या जंगलातून, आणि जंगलातून आल्यानंतर त्या बैलावर त्यांनी धडक मारली. तो सावळ्या बैल जो त्याचा होता त्याला त्यांनी हे केलं, त्याची मानगूट पकडली आणि त्याला खाली पाडलं. तसं पवळ्या जो होता ना हा चमकला, त्याच्या लक्षात आलं हे. आणि तो जो पाटील होता तो पाटीलही खाली, त्याने उडी मारली, त्याने टेमके बिमके आणले, पण ते त्यांचं पक्का जवळ तो बैल पक्का धरला होता त्यांनी. पण शेवटी तो जो बैल आहे ना ते जोतं तोडून टाकलं त्यांनी, कोणी पवळ्या बैलाने. आणि तोडून टाकल्यानंतर खाली तोही आला, निसपटला आणि सरळ शिंगाने त्या वाघाला उचललं त्यांनी. आणि असं करून ते यांनी केले, पण तो तो जबरदस्त जखमी झाला असता. ते तो गाडीवाला तो सावळ्या बैल तोही उठला ना, पण जबरदस्त जखमी झाला होता. आणि पवळ्या बैल या दोघा तिघांनी
गाडी येऊन गेली, 10 मिनिट, 5 मिनिट.
दोघा तिघांनी तो वाघ हाकलून लावला. आणि हाकलून लावल्यानंतर तो वाघ गेला, पण तो सावळ्या बैल जागच मेला. मेला तो, जखमी झालेला होता, सावळ्या बैल मेला. शेवटी तो बैल तर तो जो त्याच्या मानेवर मान टाक, अत्यंत हृदयस्पर्शी असं दृश्य तिथलं. आणि मान टाकून त्याच्यावर बसला, तो काय हलत नव्हता. संध्याकाळ झाली होती, पुन्हा काही धोका होऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांनी त्याला काढलं आणि त्या याला ती गाडी तिथंच टाकून दिली आणि तो बैल मागं लावला आणि बस निघून गेला. मग त्याच्यावर चांगली व्यवस्था. पण तो बैल जसा घरी नेऊन बांधला गोठ्यामध्ये, काहीच खात नव्हता, चारा खाला नाही, पाणी प्याला नाही, काही नाही असा. आणि एके पहाटी जेव्हा त्याची बायको गोठ्यात गेली शेण टाकायला, बैल कुठं नाही, आजूबाजूला सगळीकडे पाहिले, सगळीकडे पाहिले गावाला, कुठं बैल आहे. त्यांनी सांगितलं शोधून आणा. त्याची काही तरुण मंडळी काढली आणि ते सगळे मंडळी निघाली. पाहिलं तिथं काही बैल साधत नाही. शेवटी याने अंदाज केला त्या शेतकऱ्याने, तो जो पाटील होता बैल गाडीवाला, त्याने अंदाज केला का बैल आता नक्की तिकडं असेल. आणि संध्याकाळच्या वेळात तो निघाला. जिथं तो बैल मेला होता, सावळ्या बैल, त्याची हाडं बिडं तिथं पडली होती 2 दिवसानंतर असं. आणि त्याच ठिकाणी जाऊन, आणि तोही बैल मेलेला होता, पवळ्या बैल, तो सावळ्या पवळ्या त्याचा घाट. आणि त्या याच्यावरून लोकांनी त्याला सावळ्या पवळ्याचा घाट असं, आणि त्याच्यावरून हा सावळ घाट नाव पडलेलं आहे. दुसरं काय, चल.